रक्त अस्त्र वज्र ज्यांचे, वार घाव दहन त्यांचे, ढाल तेगीची खण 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 मनी
350 वर्ष हे जर शब्द आपल्या कानावर पडला तर लहान मुलांच्या तोंडून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास असा शब्द त्याच्या तोंडून निघतो. इतका पराक्रम छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी दाखवला. सर्वांना माहिती आहे, शिवाजी महाराजांचा जो पराक्रमी इतिहास आहे तो 350 वर्षापूर्वी घडून गेलेला आहे. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्वात महत्वाचं जे काही होतं ते होतं स्वराज्य. आणि शिवाजी महाराजांचं स्वराज्य ज्यामुळं टिकून होतं ते म्हणजे शिवाजी महाराजांचे किल्ले. रायगड, राजगड, सिंहगड, प्रतापगड, तोरणा अशा विविध किल्ल्यांमुळे शिवाजी महाराजांच्या स्वराज्याला एक सुंदर रूप प्राप्त झालेलं होतं. म्हणून मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत ते किल्ले हल्ली आम्ही आज जपले पाहिजेत. आज जर तुम्ही एखाद्या किल्ल्यावर जाऊन पहा, त्या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातील काही मुलं तिथे दारूची पार्टी मनवतात. खरंच त्या मुलांना कुठेतरी पाहिलं तर आम्हाला सुद्धा वाटते की खरंच शिवाजी महाराजांचा इतिहास आज महाराष्ट्रातली सगळी तरुण मंडळी विसरत चाललेली आहे. ज्या शिवाजी महाराजांना सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नव्हतं, त्या शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातली जर मुलं त्यांच्याच किल्ल्यावर बसून जर दारू प्यायला लागली तर आपल्या या महाराष्ट्रात उरलं तरी काय? हे जेव्हा माझ्या मनाला वाटत होतं तेव्हा काल परवा मी जेव्हा युट्यूब पाहत होतो तेव्हा मला युट्यूबवर हा व्हिडिओ सापडला. मगाशी जे तुम्ही व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये काही शिवाजी महाराजांच्या विचारांचा इतिहास ऐकणारी मुलं, काही मंडळी ती शिवाजी महाराजांचे किल्ले साफ करणारी सुद्धा आज आहेत. त्यांना पाहून मला वाटलं की खरंच माझ्या महाराष्ट्रात शिव विचारांची माणसं आज आहेत आणि स्वराज्य सेवक सुद्धा आज महाराष्ट्रात जिवंत आहेत. मित्रांनो, तुम्ही हा सुद्धा व्हिडिओ पहा. हा मुलगा त्या किल्ल्यावरचा चिखल सुद्धा बाहेर काढतोय, त्यानंतर हा मुलगा भिंती सुद्धा साफ करतोय. म्हणजे या मुलांना पाहिलं तर आम्हाला कुठेतरी वाटतंय की खरंच आज सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्य सेवक जिवंत आहेत. मित्रांनो, शिवाजी महाराजांचे विचार काय सांगतात यानुसार आम्ही जगलं पाहिजे. खरंच शिवाजी महाराजांचा कुठला तरी असा विचार आहे का जो शिवाजी महाराज म्हणतात की तुम्ही दारू प्या? अरे, शिवाजी महाराजांना दारूचा वास सुद्धा माहिती नव्हता. मग त्या शिवाजी महाराजांचा विचार मांडणारी जर आपण मंडळी असलो तर त्या किल्ल्यावर जाऊन आम्ही दारू कशी प्यावी? आम्हाला लाज वाटली पाहिजे त्या किल्ल्यावर जाऊन व्यसन करताना. आज त्या किल्ल्यांच्या भिंती रंगून गेल्या थुंकून, कशामुळं? ते म्हणजे आमच्या व्यसनामुळं. पण ही काही अशी मंडळी आज आहेत, मला यांचं नाव माहिती नाही, पण सोशल मीडियामध्ये सध्या हा व्हिडिओ प्रचंडतेने व्हायरल होतोय. म्हणून आता हा तुम्ही दुसरा सुद्धा व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये तिथला चिखल काढून एक बाहेर तट सुद्धा ही मंडळी बांधत आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही किल्ल्यांना फेरफटका मारण्यासाठी कधी गेलाय तर तिथल्या भिंती खऱ्याने रंगून तिथे दारूची पार्टी करण्यापेक्षा तिथल्याच 2-3 पन्न्या वेचून गडाखाली फेका आणि गड सुद्धा स्वच्छ करा. शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील स्वच्छतेचं तंत्र मांडलं होतं. गाडगेबाबांचे विचार मांडा आणि आपल्या शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर घाण कधी पसरू देऊ नका. मित्रांनो, जर तुम्ही खरे शिवसैनिक असाल, जर तुम्ही खरे शिवाजी महाराजांचे सैनिक असाल, जर तुम्ही स्वराज्य सेवक असाल तर कमेंट करून नक्कीच एकदा सांगा. धन्यवाद.